कारण उभाट्या त्या ठिकाणी किती कशाचे काम लावलं ते काम करायचे. त्या रेडक्यामध्ये एवढी ताकद होती, त्या रेडके धावत पळत काम करायचे. त्याला खाऊ बी घालायचा तो खरोखर तो मालक पाटील. आणि ते पाटील पाटील कारण त्या रेडक्यापासून आपल्या शेताची जमिनीची कामं करून घ्यायचा. मग योगायोगानं त्या रेडक्यावर नजर चोरट्यांची पडली. कोणाची पडली? चोरट्यांची नजर त्या त्या रेडक्यावर पडली. आणि ते रेडके दररोज शेतामध्ये असायचे आणि पाटील शेतामध्ये झोपाय जायचा. तर खरोखर मंडळी, खरोखर एक दिवस रेडक्यांवर नजर त्या त्या पाटील चोरट्यांची पडली आणि चोरट्यानं ठरवलं की ही रेडके चोरायची. ठरले मंडळी. खरोखर त्या रेडक्यासाठी गाडी आणली त्या भक्ताईनं. काय आणली? त्या चोरट्यानं गाडी आणली होती सोबत. त्या गाडीमध्ये रेडके घालायचे आणि पळून जायचं, निघून जायचं, असं नियोजन केलं होतं त्या चोरट्यानं. मग खरोखर त्या ठिकाणी श्री सद्गुरू संत बाळूमामा तिथून पस्तीस किलोमीटर अंतरावर होते. किती किलोमीटर अंतरावर? पस्तीस किलोमीटर अंतरावर श्री सद्गुरू संत बाळूमामा आपला प्रपंच चालवत होते. आणि इकडं तर भक्ताच्या घरी आता त्या रेडक्यावर चोरी व्हायला लागली. संध्याकाळी बरोबर त्या ठिकाणी मामा साडे दहा वाजता मामा त्या ठिकाणी खरोखर सगळे जेवण खाऊन आरती परती करून झोपी गेले. आणि मामा क्वाटवर बसले. मामा म्हणतात, हा लय साई आवडली होती की खा मग सावी आता गुळाची, आता साई खाय, गुळाची साई खायची आणि ते रेडके सांभाळायचे. तर मंडळी खरोखर ते पाटील येऊन जेवण खाऊन करून झोपी गेलाय. रेडके फिडके व्यवस्थित बांधलेले होते. तर त्याने त्या चोरटेनं सगळी सामसूम झालेलं वातावरण बघितलं आणि गुपचूप येऊन ते रेडके सोडले आणि रेडके सोडून त्या गाडीपाशी नेले. ते रेडके गाडीमध्ये घातले. रेडके गाडीमध्ये घातले की ती गाडी बंद व्हायची, गाडी अजिबात चालू व्हायची नाही. रेडके खाली उतरी उतरायचे, खाली उतरले की ती गाडी चालू व्हायची. तर मामा इथं बसून काय नाही, हा काय साई आणि राख मी आणि ते रेडके खातेस की शाई आणि गुळाची साई लय आवडली तर खा, हे फेड कर, असं मामा स्वतःला स्वतः म्हणायचे. रातभर मामा बडबड होत होते त्या क्वाटवर बसून. आणि रातभर मामा त्या त्यांची आपली काटे हातातली महाग पुढं महाग पुढं बसल्या करायला लागले. मामा किती किलोमीटर अंतर? पस्तीस किलोमीटर अंतरावर की आपल्या भक्तावर, भक्ताच्या घरावर आज दरोडा पडणार आहे हे मामाला अगोदर माहित होतं. तर मंडळी खरोखर हे रातभर त्याचा प्रकार चालू. ते गाडीन ते चोरटे गाडीमध्ये घातलं किती गाडी बंद पडायची, गाडीतून खाली रेडके उतरायचे, परत गाडी चालू व्हायची, परत आजूक पाठीमाग आणून लावायची, परत आजूक ते रेडके घातली की गाडी बंद पडायची. रातभर पहाट तीन वाजेपर्यंत तो प्रकार चालू होता. पण त्याला ते रेडके काही घेऊन जाता आले नाही. तीन वाजता त्यांना रेडके सोडून दिले हातातले.
आणि ते रेडके सोडून दिले आणि ते रेडके मालकाच्या बाजूच्या एक जण इकडून एक जण इकडून येऊन बसलाय तो रेडका. आणि हे न गाडी टायर ते महाग पुढं महाग पुढं केलेले, त्याची चाकारी पडलेली. आणि ज्या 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 रस्त्यानं ते रेडके नेले त्या रस्त्यानं त्या ठिकाणी खरोखर त्या ठिकाणी शेंगदाणे, ते शेंगदाण्याचे बरोबर पोत जसं फुटल्याच्या नंतर जाते का नाही गलत, तशा पद्धतीने त्या रस्त्यानं त्या त्या पावलानं त्या ठिकाणी शेंगदाणे पडत गेलेले. हे ना काय उठलंय ह्याला काय माहित नाही, काहीच ह्याला माहित नाही. सकाळच्या परी उठलंय, झोपेतून उठलंय आणि उठल्याच्या गेलंय आता टंबरेल भरलंय त्यानं आणि टंबरेल घेऊन निघाले बाथरूमला जावं म्हणून. मग ते बाथरूमला निघाल्याच्या नंतर त्यानं जसं जसं पुढे जाईल तसं तसं त्याला ते एक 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 शेंगदाणा दिसायलाय. पाहिला मी तर शेंगदाणे आणून टाकलो नाही, हे शेंगदाणे चाललेत कुठं, कुणा आणून टाकलेत, हे त्याला पेच पडला. आणि ते असं करत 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 त्यानं ते त्या चाकारीनं पुढे गेला, पण त्या त्याला तिथं चाकारी दिसली. गाडी महाग पुढं महाग पुढं केलेली ती गाडीची चाकारी दिसली की हो त्याला. चाकारी दिसल्याच्या नंतर तिथं बिड्याचे खुंटके बी दिसले. विचारामध्ये पडला हे कोणा असन, बिड्या कोणा वळल्यात, इथं शेंगदाणे कोणा आणून टाकलेत आणि ही गाडी कोणा फिरली आणून, त्याला अंत लागणार झाला की. त्यानं विचारामध्ये पडला, बाईला आपल्या इथं काहीतरी होणार होतं, आज काहीतरी होणार होतं, म्हणून त्याच्यासाठी आपलं हे काही डोकं चालणार झालंय, ह्याच्यासाठी चला मामाकडे जावं लागतंय म्हणला. ह्यानं काय केलं, आला बाथरूम करून आला आणि लगेच त्या ते आलेला मोकळे हाले सुटलेले होते, त्याला बांधला. बांधल्याच्या नंतर घरी गेला, आंघोळ स्नान केलं आणि त्यानं बाळू मामाला हुडकत हुडकत मामापाशी आला. मामानं पाहिल्याबरोबर म्हणला, लावलास की काम रातभर. काय मामा आल्यावर काम जात, लावलास की रातभर काम. अरे तू समाधान झोपी गेलास पण मला कुठं झोप, रातभर तुझे हाले सांभाळावं लागले असं मामानं म्हणल्याबरोबर त्यानं समजून घेतला. मामा काय झालं रात्री? अरे रांडाच्या तू तर झोपी गेलतास, तुझे हाले चोरायला दरोडे आलते, तुला आठवत आहे का? ज्यावेळेस तू त्या ठिकाणी खरोखर ज्या पावलानं त्या ठिकाणी ते हाले गेलते त्या पावलानं त्या ठिकाणी शेंगदाणे पडले होते आणि तुझ्या शेतामध्ये ते एका वाहनाची चाकारी दिसली का नाही, बिड्याचे खुंडक दिसले का नाही? रातभर तुझ्या गाडीत आज तुझ्या हल्ल्याचं मला राखण करावं लागलं. ए बाबा, आणि जर चो तुझे जर मी हल्ले आणि त्या होले म्हणजे हल्ले त्या ठिकाणी जर चोरी गेली असते तर तू माझ्या नावानं खापर फोडत बसला असतास, म्हणून त्याच्यासाठी मला तुझ्या हल्याची राखण मला करावं लागली असं मामानं सांगितलं. आणि तो खरोखर तो सद्भक्त मामाला म्हणतो, मामा चूक झाली, मला माफ करा, मी एवढा कसा त्याने झोपीमध्ये होतो मामा. तर मामानं सांगितलं, अरे तुला कुठं झोपेतून उठू आजू, तू झोपेतून उठला तर ते मारतील म्हणून त्यासाठी तुला त्याने झोपी दिलं, समाधान तू झोपी गेलास, पण मला रातभर त्यांचं काम आणि त्यांना सांभाळत बसावं लागलं असं मामानं सांगितलं. कारण आपल्या भक्ताची एवढी काळजी करणारा तो म्हणजे मामा. मामा एवढ्यावरच थांबत नाही.
मामा एवढ्यावर थांबणारा देव नाही. कारण श्री सद्गुरू संत बाळूमामा एकदा पंढरपूरला गेलते. कुठं? कारण श्री सद्गुरू संत बाळूमामा एकदा पंढरपूरला गेलते. मामा सुद्धा दरवर्षाला एकदा पंढरपूरच्या पांडुरंगाकडे जायचे. मामा सुद्धा पंढरपूरच्या पांडुरंगाचे वारकरी होते. मामा सुद्धा प्रति पांडुरंगाला अभिषेक घालायचे मुळे, कारण त्यावेळेस खरोखर मामा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दरबारात गेले. आपल्या बकऱ्या मामाच्या कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डर होत्या, मामाच्या बकरी मेंढ्या, मामाचा दरबार. आणि एक दिवस खरोखर दरोडेखोरनं ठरवलं की मामाच्या बकऱ्यांमध्ये चोरी करायची. कुठं करायची? मामाच्या बकऱ्यांमध्ये चोरी करण्यासाठी त्यानं नियोजन केलं. आणि ज्या दिवशी मामा नाही त्या दिवशी दरोडा टाकायचा हे त्यानं ठरवलेलं होतं. आणि मामा पंढरपूरला गेलेले आणि हे ना तसा बेत ठरवलेला. मंडळे खरोखर मामा पंढरपूरमध्ये होते आणि मामाना पंढरपूरमध्ये मामा पांडुरंगाच्या समोर बसले होते. तर मामा पंढरपूरमध्ये बसलेले असताना मामाला कळालं की आज माझ्या घरावर दरोडा कोणीतरी टाकणार आहे. मामानं पांडुरंगाला आडीने आवाज दिला, ए बाबा, तुझ्या दरबारात मी आलोय आणि तुझ्या भक्ताचं तुला घर सांभाळणं होत नाही, तर तू असा कसा देव आहेस? असा कसा देव आहेस तू? तुला देव कसं म्हणावं? असं मामा पांडुरंगाला भांडायला लागली. आणि पांडुरंगाला भांडून भांडून मामा शांत झाले. जे दरोडेखोर आलते का ना, दरोडेखोर, मग ते दरोडेखोर मामाच्या दरबारात आणि मामाच्या जिथं त्या ठिकाणी चोरी करायची होती त्या चोरी आणि त्या मामाच्या तळावर आले, चोरी करण्यासाठी आले. पण मामा बसलेले होते. मामानं काय केलं, खरोखर त्या ठिकाणी बसल्या जागेवर मामानं रिंगण माकलं, बसल्या जागेवर रिंगण एक आखलं. आणि खरोखर त्या दरोडेखोर त्या ठिकाणी मामाच्या तळावर आलेत आणि तळावर येऊन चोरी करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना ती मामाचा तळच गवसत नव्हता. रातभर त्या ठिकाणी बेजार झाले, बेजार झाले. तीन वाजता देणार त्या ठिकाणी ज्या ठिकाणी चोरी करा जेवढे आलते त्याच्या अंगावर, प्रत्येकाच्या अंगावर का आणि काठीचे वळ होते, एक लक्षात ठेवा. पण तिथून पुढे हान बगर बाळूमामाच्या तळात त्यांना चोरी करण्याची विचार सुद्धा कधी केलं नाही. एक रामापा बागडी नावाचा एक आणि चोरट्याची एक टोळी होती, रामापा बागडी नावाचा, आणि त्याच्या जवळपास वीस ते पंचवीस माणसाची चोरट्याची टोळी होती. एका एक जण नव्हता, वीस ते पंचवीस माणसाची टोळी होती ती. आणि ते टोळीनं ठरवलं की आज बाळूमामाच्या आणि मामाच्या बकऱ्यांमध्ये चोरी करायची. आणि तो रामा आणि रामापा बागडी जेव्हा जो होता, कारण तो म्हणायचा जर आपण बाळूमामाची जर चोरी केली ना तर आपल्या घरावर जे आपले मातीचे खापर आहेत ना ते सोन्याचे खापर होते. मग त्याच्यासाठी सगळे दरोडेखोर तयार झाले चोरी करण्यासाठी.
श्री सद्गुरु संत बाळूमामा आपल्या बकऱ्यांमध्ये होते आणि खरोखर त्या ठिकाणी मामानं काय केलं, कारण संध्याकाळी बरोबर ते मामाचा तळ सामसूम झाला. हे ना अंगावर कपडे काढले, तोंडावर त्याने काळं फासलं आणि ते काळं फासून कोपरानं चलत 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 जवळ जवळ आलेत. मग जिथून ज्या झाडापासून पळायला सुरुवात केलं त्यानं पळायला सुरुवात केलं आणि मामाचा तळ समोर, मामाचा तळ असा समोर दिसायचा, पण हे ना पळायला लागलेत रातभर, रातभर पळायला लागलेत, पण त्याला तळ मामाच्या आणि बकऱ्यांचा गवसत नव्हता. रातभर जिथून सुरुवात केली पहाटे तीन पर्यंत मामा आपल्या आणि आपल्या तंबूमध्ये मामा बसून काठी फक्त माग पुढं करत होते, काठी फक्त, आणि ते रातभर पळत होते. पहाटे तीन वाजता त्या बाळाप्पा बागड्यानं बघितलं, अरे थांबा म्हणला, रातभर आपण पळालो, रातभर जिथून पळायला सुरुवात केला त्याच झाडापाशी आमला. काय हे ना तर पळायला लागले, पण त्याने जिथल्या तिथंच पळायला लागले, जाग्यावरच ती पृथ्वी माग पुढे जाग्यावर व्हायला लागली आहे, पण त्यांना त्या तो मामाचा तळ सापडत नव्हता. त्यावेळेस म्हणले खरोखर त्या रामाप्पा बागडे हा हुशार होता. रामाप्पा बागड्यानं आपल्या टोळीमधल्या सगळ्यांना बोलून घेतलं आणि सांगितलं, बाबा जिथून आपण पळायला सुरुवात केली आहे तिथंच आहोत, रातभर पळून पळून आपण घामागरच झाला, आपलं अंग सुद्धा त्याने सुजून गेलंय, परंतु आपल्याला आज आतापर्यंत तीन वाजेतून आपण दहा पासून आणि पळाला तर तीन वाजेतून पळाला, पण आपल्याला चोरी आपल्याला यशस्वी झालेली नाही. पण एक लक्षात ठेवा, एक तर हा ठिकाण इथं एक तर भूताचा प्रकार असावा लागेल, नाहीतर दुसरं कुठल्या संताचा प्रकार असावा लागेल, आणि तिसरं कुठल्या तरी देवाचा दरबार असावा लागेल. ह्या तीन गोष्टीशिवाय इथं तीस आणि चौथा आणि अजिबात नाही. म्हणून त्याच्यासाठी आता घराकडे चला, कारण घरी जाऊ सकाळच्या पारी उठू आणि सगळेजण सकाळच्या पारी आपण ह्या तळावर येऊन बघू नेमकं काय आहे. मग हे सगळेजण घराकडे गेले, तीन वाजता झोपे गेले, पुटू पुटू पुटू, त्याचा टाइम तीन वाजेचा, घरी आले झोपे गेले, सकाळच्या पारी उठले नऊ दहा वाजता. मामाच्या बकऱ्या फिकऱ्या सगळ्या चरायला सुटलेल्या होत्या आणि मामा एका आणि एका झाडाखाली क्वाटवर बसलेले होते, म्हणजे मामा बसलेले होते आणि मामाच्या पलीकडे एक गाड होतं, मामाच्या अवतीभोवती कुत्रे होते आणि ही टोळी निघाली. आता पंचवीस जण निघाले मामाचा तळ बघण्यासाठी, नेमकं काय आहे म्हणून. मग ते मामाच्या तळावर आले, पण मामाच्या तळावर येण्याच्या अगोदर ते रोड एवढ्या आणि मामा इथं एवढ्या तेवढ्या अंतरावर ते गाडीने असताना मामाचे कुत्रे भुकाय लागले, मामाचे कुत्रे भुकाय लागले.
मामाचे कुत्रे भुकायला लागले आणि मामाचे कुत्रे आणि गाढव हसायला लागलं. मामाचं गाढव खत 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 हसायला लागलं. आणि मामाच्या सेवेकराने विचारलं, मामा आज हे गाढव का हसायला एवढं? म्हणजे गाढव एवढं हसायला कसं आणि कुत्रे भुकालेत कसे? मामानं सांगितलं, ए कुत्रे कोणावर भुकतात? चोरावर कुत्रे भुकतात. जो चोर आहे ना त्याच्यावर कुत्रे भुकतात. तर मामाचा भक्त मामाला म्हणतोय, मामा आता कुठं चोर आहेत? इथं चोर कुठं आहेत आता? अरे होय रे, तुला कळून जाईन, तू शांत बस, तू शांत बस, तुला कळेन पुढं. आणि मामा त्या कुत्र्याला म्हणतात, ए अरे गप की रे, मी आहे की, तू का काळजी करतोयस, मी आहे गप, मी म्हणतोय ना तुला गप बस, तर गप बसायचं काम कर, असं मामाने सांगितलं. आणि ते रामाप्पा बागड्यांची टोळी पंचवीस माणसाची जवळजवळ मामापाशी आली. आणि मामानं त्याला पाहिलं आणि मामा आपल्या भक्तांना काय म्हणतात, ए अरे रातभर पळून पळून थकली असते रे, याला ताण लागली असेल, पाणी प्यायला द्या. असा शब्द टाकल्याबरोबर रामाप्पा बागड्यांच्या टोळीच्या पायाखालची माती सरकली की आपण कसं, आपलं कसं कळालं हे त्याला चिंता पडली. त्यावेळेस मामाने विचारलं, ए रामाप्पा, अरे मी म्हणजे कोण आहे तुला ओळखायला अजून कच्चा आहेस रे तू, कारण एक लक्षात ठेव, अरे रातभर पळून पळून माझ्या घरी माझ्या घरावर तो दरोडा टाकण्यासाठी आलतास रे, पण रातभर पळून पळून थकून घराकडे गेलास रे. आता तरी समजलं ना मी कोण आहे ते? आता तरी समजलं का नाही मी कोण आहे ते? अरे चोऱ्या माऱ्या करायचं बंद कर. अरे चोरी केल्यानं घरात सुख प्राप्ती होत नाही, चोरी केल्यामुळं लेकरं चांगले निघत नाही, अरे चोरी केल्यामुळं घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, आणि चोरी केल्यामुळं घर समाधान सुद्धा राहत नाही रे बाबा. म्हणून चोऱ्या माऱ्या सोडून दे. अरे चोऱ्या माऱ्या सोडून दे आणि देवदेव कर. अरे एखाद्या देवाची भक्ती कर, एखाद्या संताची भक्ती कर, त्याच्यामुळं तुझ्या घरावर कृपा होईल, तुझ्या लेकरं बाळा समाधान होतील आणि तुझ्या घर प्रपंचामध्ये पैसा धन दौलत प्रगट होईल, एक लक्षात ठेव. पण हे चोऱ्या माऱ्या सोडून दे. कारण तो रामाप्पा बागडी मामाच्या.